300ला जोडी. आई, तुम्हाला कुठेतरी बघितलंय.
एवढी गर्दी असते ना, आता काय आटपत आली ना.
एंडिंगचे आहे ना.
तर आता आपण पोचलो आहोत एंट्रीवर म्हसा जत्रा यात्रा. आता सर्व उतरलेले आहेत. आम्ही पोचलो आहोत म्हसा जत्रेत. सर्व उतरत आहेत. नमस्कार, मी सुप्रिया आणि सुरेंद्र आगसकर या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत म्हसा जत्रा. सर्व येऊन गेलेले आहेत, आम्ही लेट आलेलो आहोत. हरकत नाही. आता जर तुम्ही सुद्धा अजूनपर्यंत आलेलं नसेल तर तुम्हाला सुद्धा व्हिडिओमध्ये बघता येईल. आता लास्टची जत्रा आहे, गर्दी पण तेवढी दिसत नाही. बघूया जाऊन तिथं कसं काय आहे आणि तुम्ही सुद्धा कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. थोडीशीच गर्दी आहे, तर लास्टची जत्रा आहे, बघूया. तर बघा, इथून स्टार्ट होते जत्रा. इथे तवे वगैरे, सॉफ्ट टॉईज बघा, म्हसा यात्रा. इथे आहेत तवे, कढया वगैरे. इथे बघा बनवतात सुद्धा तवे, कढई. टब बी निघुत खाले खा.
सारखा.
हे मस्त आहेत बसायला.
खोलतो मम्मी, टेबल खोलतो.
हा, मस्त वाटतंय.
तू आहे ना.
इथं आहेत सर्व बॅट्स विकायला. इथं बघा काय, चिंच बोरा.
तर गर्दी वगैरे कमी दिसतंय. लास्ट लास्टची जत्रा आहे, 10 तारखेला संपणार आहे. इथं बघा कसा टॉप्स आहेत, मस्त मस्त आहेत. बॅट छान छान प्रकारचे ट्रक. इथं आता कडा घेते.
ऐसे जय श्रीराम.
बघू कैसा नेऊ पाहिजे शो.
पण घेते मम्मा, हा पाहिजे मला.
पहिली खरेदी माझ्या जत्रेतली पहिली खरेदी.
<laughs> सर्व घेत आहेत कडे. दीदी तू घेते. बघा इथं कशी ताटांची खरेदी चालली, डोक्यावर वगैरे घेतले. <laughs> मिठाई, लाल मिठाई, लाल काय गाठे.
लाल गाठे. मला फोटो काढ.
ते आहेत टोपल्या मोठ्या आणि छोट्या. इथे आहेत मंगळसूत्र, छान छान आहेत.
दीदी, रिंग नाही आहे तिथं, रिंग नाही आहे.
पोलीपाट लाटणे नाही. लोणचा, मिठाई. इथे आहेत चादरी, बेडशीट, चादर. आता इथे आहेत पाळणे आणि स्टार्टिंग चालू झालेले आहे पाळणे. गर्दी सुद्धा कमी आहे, कमी आहे गर्दी आज. लास्टची लास्टची जत्रेला आलेलो आहोत आम्ही. लास्टची जत्रा, लास्ट.
आता मम्मी स्टेज झाले असतील तर पार्लर इथे आले असतील.
पाळणं बंद असते ना, आता ऊन आहे.
आता आपल्या
बेडशीट. इथं मंदिर आहे ना, मंदिरांना वाटत यो आहे आणखी काय इथं मंदिर आहे. जावायचं का? जो आहे मंदिराकडे जाण्याचा रस्ता, टप वगैरे.
आता आम्ही चाललेलो आहोत मंदिरामध्ये.
मंदिरात बघूया.
गर्दी असेल तर बाहेरून, गर्दी नसेल तर आतमध्ये. गर्दी तर नाही वाटत, बघूया जाऊन.
पब्लिक आहे.
इकडे तिकडे आहे ना ते पब्लिक. कुठून आहे गजरे? मिठाई. आता आपण पोहोचलो आहोत मंदिराकडे.
दरवाजा लावून देवाचा मसोबा जर.
इथं आहे मिठाई बनतात. इथं सुद्धा बनत आहे मिठाई, ताजी ताजी मिठाई. आहे मंदिर शंकराचे आहे, शंकर देव. आणि इथून आहे लाईन दर्शनाकडे जाण्याचा मार्ग. इथं आहे मंदिर.
इथून जाऊ, इथूनची हाय.
<laughs> गर्दी आहे का? तर इथूनच मग दर्शन पण नाही, असंच दर्शन. आम्ही चाललो आता दर्शनासाठी. लाईन कमी आहे म्हणून, लाईन कमी आहे म्हणून आम्ही चाललो दर्शनासाठी. पहिल्यांदाच जाणार आहोत.
पहिल्यांदा कधी पडते ना काय मग माहिती नाही म्हणा.
नाहीतर गर्दी खूप असते. बघा कायच नाही लाईन आतमध्ये, एवढीच आहे. गर्दी होत चाललेली आहे आता बघा. मी टिकली लावत आहे. आम्ही आता वरती चढलेलो आहोत. वरती आलेलो आहोत.
श्री लिंगेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे मंदिरामध्ये.
दर्शनाला येणार. दीपक धोंडू पारधू राहणार विक्रमगड याकडून 501 रुपया देणगी मिळाल्याबद्दल धन्यवाद.
आता मंदिरात एंट्री.
विवेक नरेश कारभारी राहणार उंबरडे याकडून 101 रुपया देणगी मिळाल्याबद्दल धन्यवाद.
घंटा नाही वाजवत.
नरेश चंद्रकांत भगत राहणार नया स्टेशन कडून 100 रुपये देणगी मिळाल्याबद्दल धन्यवाद.
For God's sake. Isha.
बोला हो ताई, या ना सर. हा मधली मध्ये काय अंधार माझ पड गंडा आला. नेहो कुल्फी, नेहो कुल्फी.
येस.
बोला. द्या पोरांना तिघां द्या तीन.
मला पण हा.
काय खाताय तुम्ही लोक?
कुल्फी घ्या, किसको किसको.
अर्धा कुठे घ्या भाई कुल्फी दे तुला.
20 रुपयाला एक.
सुप्रिया तुला दे, तुला तुला जरा मी खातो पकड.
बेडशीट. कैसा भैया? भैया कैसा? 200, 200. सिंगल या डबल? सिंगल आहे. पालना चालू झालेला आहे आता उन्हाच्या. इथं गॉगल्स. आई, तुम्हाला कुठेतरी बघितलंय, तुम्हाला बघितलंय कुठेतरी, याला पण कुठेतरी बघितलंय. दागिने म्हणजेच ग्लासेस आहेत.
बाबाला सांगा, मामीला सांगा, काकाला सांगा, काकूला सांगा.
खूप स्टॉल आहे तिथे, सर्व दुकाने आहेत. इथं बघा स्मॉल बेबीचे मस्त रबर.
40 रुपये का?
ब्लॅक पिंक नाहीये का?
ब्लॅक पिन भेटीस.
आयशा, आयशा.
हा काय
हाट गेली
ये रे
बैलांचं काय बघायला चला.
तू झोपला का? काय घे पप्पा ते याची पप्पा.
नाही बघता बघ. इथं किचन आहेत, 50 रुपीज. बघू माझं नाव भेटते का. मुश्किल नाही. मेहंदी, मेहंदी आर्ट. हे बघ मॅट. टोपल्या आल्या, टोपल्या टोपल्या बघूया कितीला आहेत. कोण नाही वाटत तिथे. हा कोण नाही या टोपलीला. काय घेतला तुम्ही? तुम्ही काय घेतला?
डोमने घेतले
टोपल्या घेतल्या टोपल्या घेतल्या फक्त.
ताई शॅम्पू बरं वाटत. टोपल्यांवर डिझाईन मस्त केलंय. हा किती रुपयाला
घ्या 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 घ्या, कोणती घ्यायची?
कितीला?
300 रुपये जोडी.
150ला एक. जोडी. मौत का कुवा गेम. आता ते गर्ल चालले आहे बघा, गर्ल चालवणार आहे. ते बघूया कितीला आहे. ही कितीला आहे टोपली?
150 150.
कमी नाही? कमी.
170 वाले आहेत आणि 150 ला दिले.
मस्त आहे.
फायबर आहे फायबर.
हा
हे बघ, वाकून घे. एका दोन दोन.
12 वाजतील आता, खूप ऊन आहे. आता टोपली घ्यायचा टाइम आलेला आहे, टोपली घ्यायला.
आमची 140 ला खरेदी येत आहे, 10-5 रुपये बंद आहे.
आम्ही टोपल्या घेत आहोत आता, टोपल्या.
घेतो ना हातान हातान घेतो
150ला एक. हे बघा
हे 350 ला जोडी, 300 रुपये जोडी.
300ला जोडी.
काय गीता?
तवा घेतो आम्ही, तवा.
कशाला?
चपात्या, भाकरी.
छोट्या टोपल्या आहेत, छोट्या छोट्या.
बोल दादा.
मस्त आहे.
हे दाखवतो.
यांचे नाही दिले.
नाही दिले ना, चार चार चार.
किती घेतले?
चार चार झाल्या, एक दोन आणि या दोन.
तर आता आम्ही या छोट्या दोन पण घेतल्या, 120ला.
अगं ए ताई.
तर इकडे तेलवणे परिवारांचा स्टॉल आहे खाजे वगैरेंचा. तर बघूया आपण कसे बनवतात आणि कसे काय असते सर्व ते. हे त्यांचे मालक आहेत. तर चला बघूया कसं बनवतात ते.
तरी बनवण्याची प्रक्रिया चालू आहे यांचं. हां.
यूपी में भेज देने का हमारे लोगों ने पेपर में.
तर आता बनवतात आपल्याला, मेन प्रक्रिया चालू आहे यांची बनवण्याची.
यादव जी.
नंतर मग येतं.
ओम प्रकाश.
म्हणून अर्धा किलो करा.
हो सर.
ते बनतायत खाजे. त्याला काय बोलतात?
इसको हथौड़ी बोलते हैं ये.
हे हातोडी.
ये रसगुल्ला है.
आणि हे?
ये हथौड़ी है.
हातोली.
हातोली. ते हातोळी बनवतात इथं आपल्याला आणि हे फ्राय होत आहेत हातोळी.
माल पकता है.
तेलामध्ये फ्राय करून नंतर त्याला स्वीट साखरेच्या पाकामध्ये.
यूट्यूब जिंदाबाद.
आम्ही घ्यायला आलो.
हां, तर यांचं दुकान आहे, स्वीटचं खास आहे, म्हसा जत्रेसाठी खास.
आम्ही घ्यायला आलो.
हे कस्टमर आपले.
गरम गरम.
हां, हे मालक आहेत आपले सर्व कारागीर.
ही म्हसा यात्रेतली प्रसिद्ध हातोली.
प्रसिद्ध येईल येईल.
सर्वांचे आले पाहिजे. व्हॉट्सअप पाठवा सर्वांना त्याच्यावर.
चॅनल आहे आपला.
चॅनल आहे का?
हो, युट्यूबला.
युट्यूब. हा,
म्हसा यात्रेतली प्रसिद्ध हातोली.
तेवढी गर्दी असते ना, आता काय आटपत आले ना.
एंडिंगचे आहे ना पूर्ण आता.
आपल्याला टाइम लागतं. आपली माणसं असं मग आपण थांबून राहतो बोलते गिऱ्हाईकाला.
हे बघा.
आता शुक्रवारी बी येऊन गेलो ना आम्ही.
असं आहे का? कुठला तुम्ही?
आंबिवलीचे.
आंबोली.
मोना आंबिवली, हे मोना आंबिवली.
तुम्ही पाव किलो 60 रुपये, 120 अर्धा किलो.
ते जाते ते.
किती?
अर्धा किलो.
हा, विचारा. गरम गरम नीट राहते ना.
चांगलं टाका भाऊ.
म्हणून तर जरा तुम्हाला सुकलेली देतो. जास्त गरम घेऊ नका.
हो, जास्त नका हो. फुलं करतो ना त्या.
हा, खुल्लं करायला.
त्यावर सुरुवात, त्यावर सुरुवात.
हो.
हा, कोणती आता?
तर इकडे पाहू शकता बैल वगैरे विकायला आहेत. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आहेत, पांडुरंग विठोबा सुद्धा आहेत. खूप छान छान मूर्तीज आहेत तिथे विकण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब नसेल केला अजूनपर्यंत तर नक्कीच करा. तर पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.